आपल्या मराठी भाषेला अभिजात याच्यामध्ये समावेश करण्यात आलं आणि म्हणून सर्व मराठी भाषा बोलणाऱ्या सर्वांना त्याचा खूप आनंद झाला की अभिजात याच्यामध्ये समावेश करून घेतल्यामुळं या आपल्या मराठी भाषेचं महत्त्व वाढलं. यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचे मनपूर्वक आभार आणि त्याचप्रमाणे केंद्र सरकार यांचे सुद्धा आभार. त्यासाठी गीत मी पहिलं सादर करतो. मराठी भाषिकांना आनंद झाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषिकांना आनंद झाला, अभिजात भाषिकाचा दर्जा मिळाला. बऱ्याच दिवसाची मागणी होती, आज आमच्या आली हाती. बऱ्याच दिवसाची मागणी होती, आज आली आमच्या हाती. समाधान ए समाधान मराठी माय बोलीला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषिकांना आनंद झाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी लिखाणाला महत्व आले, गुण भाषेचे गाऊ लागले. म्हणून या मराठी भाषेला, या लिखाणाला खूप महत्व आलं. आणि मराठी लिखाणाला महत्व आले, गुण भाषेचे गाऊ लागले. शिकविले जाईल भाषा विद्यापीठाला. 450 विद्यापीठामध्ये मराठी भाषा शिकविली जाईल. आणि आपल्या भाषेचा एवढा गौरव झालेला आहे की तिला हा अभिजात दर्जा मिळाला. म्हणून शिकविली जाईल भाषा विद्यापीठाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाविकांना आनंद झाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणून यासाठी 300 कोटी अनुदान येईल, भाषा भुवन उभे राहील. या भाषाची प्रगती होण्यासाठी 250 ते 300 कोटी रुपये अनुदान येतील आणि त्यामध्ये भाषा भुवन बांधल्या जाईल, ज्या ग्रंथालय उभारल्या जातील आणि मराठी भाषेचा काय उत्कर्ष होईल. म्हणून 300 कोटी 300 कोटी अनुदान येईल, भाषा भुवन उभारले जाईल, भाषा भुवन उभारे राहील. मिळेल पैसा या ग्रंथालयाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाविकांना, हे मराठी भाषिकांना आनंद झाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मग त्या ठिकाणी दोन विद्वानाचे काय होईल, पुरस्काराला दोन विद्वान पात्र होतील आणि त्यांना तो पुरस्कार सर्वांसमोर दिला जाईल. विद्वानासी पुरस्कार होईल तो सर्वांसमोर, विद्वानासी पुरस्कार होईल तो सर्व समार. मुग्धल गीत पहिलं माय बोलीला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषिकांना आनंद झाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषिकांना आनंद झाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.